वैभववाडी शहरात वापरल्या जाणाऱ्या प्लास्टिक पिशव्याविरोधात वैभववाडी नगरपंचायतीनं धडक कारवाईची मोहीम राबवली. शहरातील 15 ते 20 व्यापाऱ्यांवर कारवाई करत 4000 रुपयांचा दंड वसूल करीत 50 किलोचा माल जप्त केलाय. या कारवाईनं व्यापारी वर्गात खळबळ उडाली होती.
वैभववाडी शहरात एकल प्लास्टिक पिशवी वापराला बंदी आहे. याबाबत वाभवे वैभववाडी नगरपंचायतीच्या वतीनं सूचना देण्यात आल्या होत्या. मात्र तरी देखील या पिशव्यांचा वापर सुरू आहे. या विरोधात नगरपंचायतीचे मुख्याधिकारी प्रतीक थोरात यांच्या नेतृत्वाखाली शहरात धडक मोहीम राबवण्यात आली. स्थानिक व्यापाऱ्यांसह फिरत्या व्यापाऱ्यांकडे असलेल्या प्लास्टिक पिशव्या जप्त करण्यात आल्या. 50 किलोच्या पिशव्या जप्त केल्या, तसेच 4000चा दंडही वसूल करण्यात आला. ही कारवाई मुख्याधिकारी प्रतीक थोरात, स्वच्छता निरीक्षक समीर सांगेलकर, शांताराम पवार, प्रवीण खाडी, मधुकर इंदप, सुनील निकम, देवानंद माने, संदीप खाडी या पथकानं केली आहे. भविष्यात याच प्रकारे कारवाई करण्यात येणार असल्याचं नगरपंचायत प्रशासनानं स्पष्ट केलंय.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.